या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. Proprietor Rajayya Gajjam, nine four two three five nine one two five nine eight zero eight seven five five one six seven nine.
पुर्व भागातील अवैध धंदे ज्यात न्यू पाच्छापेठ, दत्तनगर, दाजीपेठ, रविवारपेठ, माधवनगर, शास्त्रीनगर, मदर इंडिया झोपडपट्टी, आदर्शनगर, मार्कंडेयनगर, सुनील नगर, विनायकनगर, विजयनगर आदी परिसरात खुलेआम फुटकळ दारू, जुगार अड्डे, मटका अड्डे, पत्ते खेळण्याचे क्लब आदी खुलेआमपणे चालू आहेत. त्यामुळे अनेक गरीब कुटुंबांचा संसार उघड्यावर येत आहे. फुटकळ दारू प्रत्येक गल्लीबोळात खुलेआमपणे विकली जात आहे. मटका अड्डे उघड्यावरती बोर्ड लावून चालवले जात आहेत. प्रत्येक गल्लीबोळात विषारी केमिकलयुक्त ताडी विक्री केली जाते. वरील प्रत्येक भागात गल्लीबोळात क्लब खुलेआमपणे अवैध धंदे चालवत आहेत, जेणेकरून त्यांना पोलीस प्रशासनाचा परवानाच आहे अशा पद्धतीने वागत आहेत. त्यांना पोलीस प्रशासनाची देखील भीती राहिलेली नाही असेच म्हणावे लागेल. वास्तविक पाहता विधानसभेत भाजप आघाडीचे शासन आल्यापासून सर्व अवैध धंदे खुलेआमपणे चालू आहेत. शहरात तीनही आमदार भाजपचेच आहेत. त्यांनी याकडे जाणून बुजून दुर्लक्ष केल्याचे दिसत आहे. एकीकडे विडी कामगारांचे धूम्रपान कायद्यामुळे काम कमी आणि मजुरी देखील कमी प्रमाणात मिळत आहे. त्यात जागतिक मंदीमुळे यंत्रमाग उद्योग अडचणीत आले आहेत. अशा परिस्थितीत कामगारांना जास्त पैसे मिळतील या आमिषापोटी मटका खेळणे, जुगार खेळणे यामध्ये पगार गुंतवला जात असल्याने तो कामगार घरातील भीतीपोटी फुल फुटकळ दारू पिऊन रस्त्यावर पडत आहे. त्यामुळे त्यांच्या कुटुंबियावर उपासमारीची वेळ येत आहे. अशामुळेच हजारो गरीब कुटुंबांचे हाल होताना दिसत आहेत. याबाबत पोलीस आयुक्त यांना राष्ट्रवादी काँग्रेस महाराष्ट्र राज्य ट्रेड युनियन फेडरेशनच्या वतीने विनंती करण्यात आली की त्वरित वरील सर्व बेकायदेशीर धंदे बंद करण्यात यावेत, अन्यथा त्याविरोधात उग्र आंदोलन छेडण्यात येईल. अशा आशयाचे निवेदन तेवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांना देण्यात आले. यावेळी बालाजी बुधारम, तिमप्पा मादगुंडी, सतीश गोरंटला, अंबादास देवीदास, सोमनाथ कणकी, नरसिंग संघा, विष्णू गुंडेटी, अंबिदास अंबिका मादास, शारदा गुंडेटी आदींसह पदाधिकारी उपस्थित होते.
आज आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने माननीय पोलीस आयुक्त कार्यालयात उपायुक्त कबाडेसाहेब कबाडेसाहेब यांची भेट घेऊन रितसर आम्ही निवेदन सादर केलेले आहे. निवेदनाचा मुख्य विषय पूर्व भागात न्यू पाच्छापेठ परिसर, रविवारपेठ, दत्तनगर, दाजीपेठ, शास्त्रीनगर, विनायकनगर, विजयनगर आदी भागात, सुनीलनगर आदी भागात फुटकळ दारू आणि पत्ते खेळायचे क्लब आणि केमिकल मिश्रित शिंदी अशा अनेक प्रकारे या ठिकाणी जो दोन नंबरचे धंदे सुरू आहेत, अवैध धंदे, अवैध प्रकारे धंदे सुरू आहेत, त्यामध्ये जास्तीत जास्त मटका आणि क्लब सुरू आहेत. यामध्ये कामगार लोकांनी मंगळवारी ज्यावेळी पगार येतो त्यावेळी संध्याकाळी ते क्लबमध्ये किंवा मटक्यामध्ये गुंतून सर्व पगारी त्याच्यामध्ये हरले जातात आणि त्या भीतीपोटी घरीसुद्धा येऊ शकत नाहीत. आणि कुटुंब, बायको, मुलं या नवऱ्याकडे वाट बघत बसतात की पगार आलेले आहे, हा पगारामध्ये अन्नदानी येईल, धान्य घेऊन येईल, आजोबा किंवा वडील, मुलगा, असं त्यांचं काही जे कुटुंब असतं ते वाट बघत असतात, काहीतरी धान्य येईल आणि लहान पोरं काहीतरी खाऊ आणेल पप्पानी म्हणून असं वाट बघत असतात. हे मंगळवारी रात्री गडप झालेले गुरुवारी सकाळपर्यंत उगत नाहीत, रस्त्यावर कुठे तर कट्ट्यावर पडलेले असतात दारू पिलेल्या अवस्थेत. आणि त्यामुळे ह्या गरीब लोकांचे संसार पूर्णपणे उद्ध्वस्त होत आहे. पूर्व भाग हा कामगारांचा भाग आहे, ज्या ठिकाणी विडी कामगार, यंत्रमाग कामगार असतात. जागतिक मंदीमुळे यंत्रमाग उद्योग देखील जास्त प्रमाणात चालत चालताना दिसत नाही आणि विडी कामगारांचा धूम्रपान कायद्यामुळे विडी उद्योग संकटात आलेले आहेत. या मंदी अवस्थेमध्ये जेमतेम जे जमेल दोन चार दिवस काम करतात, जास्ती पैसे येईल या आशेपोटी या लोकांनी पत्ते खेळायला सुरुवात करतात. त्याच्यामुळे संपूर्ण बर्बाद होऊन कुटुंबसुद्धा बर्बाद होत आहेत. पंधरा ते वीस टक्के व्याजाने सुद्धा घेऊन कुटुंब बर्बाद होताना दिसत आहे. तरी माननीय आयुक्त साहेब, उपायुक्त कबाडे साहेब यांना आम्ही राष्ट्रवादी कामगार सेलच्या वतीने कळकळीची विनंती करीत आहोत, त्वरित सर्व आम्ही जे धंदे आहेत ते त्वरित बंद करा, अन्यथा आम्हाला नाईलाज असतो राष्ट्रवादी कामगार सेलच्या वतीने उग्र स्वरूपाचे आंदोलन छेडावे लागेल. जय हिंद, जय राष्ट्रवादी, जय महाराष्ट्र.
Doctor Kothe's Gastro Liver Care and G I Endoscopy Centre. Doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ऍसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, E R C P, ventilator available, sonography available, pharmacy, I C U वॉर्डची सोय, रुग्णांना ऍडमिट करण्याची सोय. Doctor Kothe's Gastro Liver Care and G I Endoscopy Centre, एकशे एकोणीस एक, मुरारजी पेठ, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. शून्य दोनशे सतरा सव्वीस सत्तावीस शून्य शून्य चार, चौऱ्याहत्तर चौदा शहाण्णव शहाण्णव चौसष्ट.